चला, गाडी घेतल्यावरती तू का शालीन उभीच काय सावधान? हा, इकडं बघ. कसं वाटलं तुला गाडी घेतल्यावर? अरे दोन तुमचे दोन शब्द.
आनंद वाटतो, सगळ्या मुलांना भेटावी.
दोन शब्द. असाच राहता, असाच राहा, असाच राहा, असाच राहा, आलू नको. हो, पहिला आमची लक्ष्मी बघ, आमची लक्ष्मी बघ. आपण गाडी बघा इथून ऑन करूया. इथं आहे या साईडला, हे बघा, या साईडला आहे डिस्प्ले, इथं आहे फंक्शन, हा आहे गिअर बॉक्स, या साईडला ही आहे स्टेअरिंग आणि या गाडीला दिलाय सनरूफ. हे बघा, इथे इंजन आहे, ही बॅटरी आहे आणि दिव्याला ट्रेन. तर हे बघा, हा मंदिर परिसर आहे आमच्या म्हातार्डीचा, म्हातार्डेश्वर, जिथे नमा पार्वती पते हर हर महादेव. अरे तुला उपास उपास आहे की नाही?
नाही.
नाही. चला, आज आहे महाशिवरात्री, म्हणजे 26 फेब्रुवारी. तुम्हाला सर्वांना माहिती आहे <coughs> आजच्या दिवसाला किती महत्व असतं. बनारसला जिथे मणिकर्णिका घाटला एवढा मोठा उत्सव साजरा असतो, तसंच आपले प्रत्येक क्षेत्रामध्ये, प्रत्येक विभाग म्हणजे प्रत्येक गावात जिकडे पण असतं तिथे सर्व सेलिब्रेशन होतंच. आपल्या महादेवांच्या मंदिरात पण बनारसचा म्हटलं की खूप मोठा असतं. आम्ही चाललोय आज, कुठे चाललो आपण? गाडी घ्यायला. वंशी काय, मी चाललोय गाडी घ्यायला. कुठली गाडी घ्यायला ती तुम्हाला थंबनेल बघून समजलेलं असेल. कुठली गाडी? ब्रिझा. सो आम्ही चाललोय ब्रिझा. यार तू कशाला सांगितलं आहे ना, सांगायला पाहिजे होता पुढं. असू दे, आमच्या कृषिकांनी सांगितलं. सो आम्ही आता इकडून निघतोय. पिंपलेश्वरच्या इथे आपला शोरूम आहे, तिथून आपण गाडी घेणार आहोत आणि तिथून मग आपल्या आज जेवढे पण काय महादेवांचे मंदिर आहेत. तू गेली मंदिरात जाऊन आली? हा, मग आम्ही गाडी घेऊन आल्याच्या नंतर मग आम्ही जाणार आहोत मंदिरात म्हातार्डी. आम्ही दरवर्षी तिथेच जातो, सो आम्ही तिकडेच जाणार आहे, बरोबर ना? बोल. हा, वंशला घेऊन ये. बापरे बाप, चल वंशी. हॅलो कर, हॅलो कर, हॅलो. हा, चला या. हे व्हाईट व्हाईट मॅचिंग केलं मला तुम्ही. आणि या साईडला आलं बघा, इथं शोरूमला आलं. या साईडला पिंपलेश्वरचं मंदिर आहे महादेवांचा हॉटेल आणि इथं ट्रू व्हॅल्यू मध्ये आलंय. सो आपण इथून घेतले गाडी. कुठली असणार आहे, काय असणार आहे, सर्व तुम्हाला दाखवतो मी. इथं हे मथुर फॅन आलं, सोन्या आणि मथुर फॅन आलं. आणि या साईडला इकडं ए वंशिक, तू कुठला फॅन आहेस? सोन्या, मथुर, बकासूर क बकासूरचा फॅन आहे. चला, इथे आतमध्ये चाललंय सर्व. या साईड खोटा माणूस बघा, तेजा आहे, तेजा खोटा माणूस बघा, ह्यो नुसता फसवतो मला टायमा टायमावरती. याचा चेहरा बघून ठेवा. तेजा, आजू, तेजा फसवतो ना?
एकदम एक नंबरचा बसतोय.
ना फसतोय का नाही? त्या सोड, वहिनी काय विचारताय?
वहिनी काय ते तुमचं आता आजूकडून घेऊन टाका इलाज. हा वंशी गाडी घेतोय बघ, गाडी आपली गाडी गाडी. हा आपला ग्रीशिका काय
तू पहिले मागलेली तरी नाही आली, आमची काल मागवली तरी आली.
बघ. अरे तुम्हाला काय
अरे तुमच्या छोट्याजवळ पैसे आहेत तेवढे, त्यांनी लगेच कॅश देऊन घेतली. आम्ही कुठून आणायचे तेवढे पैसे?
हा बघितलं का तुम्ही? तुम्ही तुमचे पहिला
हा, ते कसं ऐकतील आपल्याला?
आम्ही एक दोन नंतर घेतली, तुम्ही पहिले घेतलेली ना क्रेटा.
मग आम्ही विकली, आम्ही विकली ती.
तुम्हाला
तुम्हाला गरज काय होती गाडी विकायची?
पैसे पैसे नव्हते ना माझ्याकडे.
आम्ही काल बुक केली, आज आली गाडी. तुम्ही पहिला बुक करून गाडी नाही आली.
ती पण घेतली.
ती पण दिली गाडी नाही. आता ही गाडी फिरवीन मी.
आता तुम्ही द्या पैसे.
ही काय घेतली मी गाडी आता ही मला थोडी आहे.
नाही, आमची आहे.
विचार विचार छोट्याला विचार.
तुम्ही बोलले ना इनोवा घ्या, आम्ही ब्रिजा घेतली.
चला भाई, आमच्या भाई लोकांनी घेतली गाडी. मग येता तुम्ही काय यार, आम्ही काल बुक केली गाडी, आज आली. हा
तो बघ, तो घडेलच बघ. मी 2-4 महिने अगोदर बघून आले,
4 वर्ष अगोदर बघत होतो का?
त्या लगेच घेतला. ते काय सांगतील आपल्याला रेल्वेवाले? सांग मला तू.
हे रेल्वेवाले आहेत ना, रेल्वेवाले ऐकणार आहेत का? बरोबर आहे, बरोबर आहे. आणि आमचा मंगेश पाटील पण गाडी घेणार आहे. कुठली घेणार आहे तुम्हाला गणपतीच्या अगोदर म्हणजे 2-3-4 महिन्यात कधी पण समजू शकतो.
नाही नाही नाही, गाडी नाही घ्यायची आता. झाल्या ना दोन गाड्या बस.
नाही नाही, गाडी घेणार आहे लवकरच समजणार आहे तुम्हाला कुठली गाडी घेणार ना रे अखिलेश.
गाडी नाही घ्यायची,
सांगायचं ना, नाव नाही सांगायचा पण.
गाडी पण नाही घ्यायची.
नाही, मंगेश पाटील फॉर्च्युनर घेतली. इथं बसलोय आम्ही. इथं आहे ग्रीशू या साईडला आणि इकडे आहे वन आपला क्रियांश आहे.
क्रियांश.
आणि लवकरच क्रियांचा पण बर्थडे होतोय. तर गाडीमधले फंक्शन काय काय तुम्हाला दाखवतो मी. पहिला आपण गाडी बघा इथून ऑन करूया. ही केली आपण गाडी ऑन आणि इथं आहे या साईडला, हे बघा या साईडला आहे डिस्प्ले, इथं आहे फंक्शन, हा आहे गिअर बॉक्स.
2 वाजले.
हे बघा या साईडला आहे गिअर बॉक्स, इकडे गिअर बॉक्स आहे या साईडला, ही आहे स्टेअरिंग आणि इथे लावलाय हार, तुम्ही पाहू
माझ्यासाठी 2 वाजले.
Fuel level is low.
शकता इकडं.
Please fill the tank immediately.
आणि या गाडीला दिलाय सनरूफ, सनरूफ दिलेला आहे गाडीला, तुम्ही पाहू शकताय. बघा इथे दिलाय सनरूफ, म्हणजे आमची ग्रीशिकाची आणि क्रियांची मजा आहे. सनरूफ दिले तर नाही का? हा दोघांची वाजू दे, 2 वाजू दे का 4 वाजू दे, आपण मस्त निघूया आता इकडून.
2 वाजले.
चला इकडे चाललोय पूजा. इथं आमचा शैलेश शेठ आहे. काय शेठ, काय विषय?
पेढे पेढे
पेढे आहेत का? द्वारकाधीश.
इकडे चालली पूजा आणि हा इंजन आहे. हे बघा, इथे इंजन आहे, ही बॅटरी आहे आणि हा इंजन आहे. आता इंजन त्या लोकांना गाड्यांची माहिती त्यांना माहिती असेल की इंजन किती पॉवरचा असेल, काय असेल. सर्व इकडे आमची वहिनी करते पूजा. आणि आज महाशिवरात्री तर काय बाई, आज मज्जाच आहे आमची. हा लावा स्वस्तिक काढा, नाही तर ओम काढा, हा चालेल तरी पण. आपल्या गाडीला पण हार वगैरे लावलाय आणि आता सर्व पूजा वगैरे करून आणि जे पण काय पेपर वर्क आहे ते करून मग आम्ही थोड्याच वेळा इकडून निघूया. आणि मस्त इकडे मामा आहेत. मामा, आज किती डिलिव्हरी झाल्या? आज डिलिव्हरी किती झाली गाडीची?
ही चौथी गाडी.
चौथी गाडी आहे का? ओके. म्हणजे असे टोटल किती आहेत आजच्या डिलिव्हऱ्या?
ही लास्ट आहे.
ही लास्ट आहे का? चार, म्हणजे चार डिलिव्हरी होत्या आज गाड्यांच्या इथं ट्रू व्हॅल्यूमध्ये. आणि आम्ही बरेचशा गाड्या इथून घेतलेल्या आहेत. तर आपल्या पिंपलेश्वर इथे ही गाडी आहे. हे बघा, इथे या साईडला मेट्रोचं काम चालू आहे आणि इथं पिंपलेश्वर हॉटेल, या साईडला गेले तर मानपाडा. सो इकडं हा ट्रू व्हॅल्यूचा पूर्ण शोरूम आहे. सो तुम्हाला कोणाला घ्यायचं असेल गाडी घ्यायला तुम्ही नक्की इथे येऊ शकता. इथे नवीन गाडी सुद्धा भेटते आणि सेकंड हँड गाड्या पण इथं भेटतात. सो तुम्ही बघा. आणि हा आपल्या गाडीचा लुक हे बघा, ही आपली ब्रिझा कशी वाटते नक्की तुम्ही सांगा. चला, इथं भाऊ आपला करते आरती गाडीची. गाडी आपली लक्ष्मी असते, तुम्हा सर्वांना माहिती आहे. आणि त्याला गणपती बाप्पा मोरया, हर हर महादेव. 2 3. चला, इथं केलंय आपण गाडीची ओपनिंग. चला बाबा, घरी आलो. आल्यानंतर बाबा पहिला आमची लक्ष्मी बघ, आमची लक्ष्मी बघ. काय काय क्रियांश काय इथं आमच्या वंशिकचा पाय आहे. आणि ग्रीषिका तुझा हात ठेव मग. चला, इथं या साईडला सर्व आपण दिवाबत्ती बोलतो आपल्या आरती करतोय. हे बघा, या साईडला इथे सर्व आपल्या नानीचा वहिनीचा आहे तिथं. रेश्मा वहिनी, कॉंग्रॅच्युलेशन गाडी घेतल्याबद्दल. युसी बँकची मालक, युसी बँकची मालक. आणि तुला पण कॉंग्रॅच्युलेशन. 14 एप्रिल, 14 एप्रिल ना? हा बाबा, आमची ग्रीषिकाचा जाऊ होता. ये दोन्ही दोन्ही साईडला करे बाई. इथे एक ठेव, इकडे एक ठेव, नाही तर दोन एक साईडला ठेव. घे, एक साथ ठेवायचा आणि असा नाही.
एक तिकडे लाव.
दाबून
असंच ठेवायचं आता.
असाच राहा आता, असाच राहा, असाच राहा, असाच राहा, आलू नको, आलू नको लास्ट पर्यंत. ये या का गेला तुम्ही? कॉंग्रॅच्युलेशन तुम्हाला पण, कॉंग्रॅच्युलेशन 14 एप्रिल, कॉंग्रॅच्युलेशन आचल. अरे गाडी घेतल्याबद्दल कॉंग्रॅच्युलेशन, कॉंग्रॅच्युलेशन, कॉंग्रॅच्युलेशन. होली आहे का? होली आहे. हा तुझा लवकर ना, साडी बिडीवर लावशील कोणचे? ए बाबा आमचे घे चल बाबा. आबा अजून कोण राहिले हात रंगवाचा गाडीवर? या अजून कोणचा तुमचा आचल विचल, तुझा बी हातबीत काही पाय बी तुझा बी ये ग, ये ग माझे राणी लाजते रे आमची पोरगी. सोनारवाड्याची आहे, सोनारवाड्याची नाजुका, मोठी नाजुका, सोनारवाड्याची आहे, मोठी नाजुका, मोठी नाजुका, मोठी नाजुका, मोठी नाजुका. हा ए तू पण करते का वियाना? तू पण करते? घे कर. चला पटापट आणि 500 500 टाटा टाका. आरती आरती करताना 500 500 टाका. पण पोट आतमध्ये, अरे आतमध्ये पोट. त्याला यांचा फोटो काढलेला आहे आणि यांना माहिती नव्हता का मी यांचा फोटो काढत होतो. ते स्टॅच्यू सारखं उभं राहते बघा हे आमचे. ते वहिनी तिथं आईसा आहेत सर्व या साईडला. हे बघा इकडं यांचं टेन्शन आलं ना, कोणता पोट बोलतो बाहेर, आमचा पोट बाहेर का कोणता पोट, पण यांना समजलं ना की मी मस्ती करता. गणपती बाप्पा हर हर महादेव. कधी येऊ?
पार्टी घ्यायला तुम्ही या ना, तुम्हाला टाइम आहे का?
उद्या काय चालेल, आम्ही 12च्या नंतर. मग तुम्हाला कसं वाटलं गाडी घेतल्यावरती? तू का शालेन उभीच काय सावधान? हा इकडं बघ, कसं वाटलं तुला गाडी घेतल्यावर? अरे दोन तुमचे दोन शब्द,
आम्हाला आनंद वाटतो, सगळ्या मुलांना भेटावी.
दोन शब्द तुमचं प्रकट करा तुमच्या मुखाने.
केलं ना तुम्ही, या ना.
नाही नाही तुमच्या नाही नाही बोल बोल, कसं वाटतं तुम्हाला दोन शब्द तुमच्या मुखाने?
अरे मी केलं. आम्हाला खूप आनंद झालेला आहे. अशाच गाड्या एका पाठोपाठ येऊ दे, भरभराट होऊन दे पोरांची, बस.
बरोबर. मग सफेद जायची का काली जायची आता?
सफेद जायची आता.
सफेद जायची. तुम्हाला कसं वाटतंय?
खूपच चांगला वाटतंय. प्रत्येक पोराच्या मागे एक एक दोन दोन गाड्या राहाव्या अशा.
तुम्हाला कसं वाटतं?
आम्हाला पण जायला फिरायला भेटेल.
हा.
तुम्ही चाल गपचूप फिरायला.
नाही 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 असं काहीच नाही होणार. असं काही नाही. घेतलं आता गार्डन जागा होणार ना जमाना.
आता आमच्या बहिणी रागवलेल्या आहेत.
नाही नाही येणार, बरोबर येणार, बरोबर येणार सर्वांना. आणि इथे आपली गाडी चला, गाडी घेऊन आलो आणि गाडी घेऊन आल्यानंतर पार्किंग केली आणि पार्किंग केल्याच्या नंतर आम्ही आता चाललोय हर हर महादेव, म्हणजे चाललोय आम्ही म्हातार्डीला चाललोय. बघा इथं गँग आहे, इथं आहे क्रियांश, पारस आणि ग्रीशिका. आम्ही सर्व चाललोय म्हातार्डीला. आज आहे महाशिवरात्री, सो महाशिवरात्रीच्या निमित्ताने म्हातार्डीला जायच लागेल. आणि अशी गावात पण आपल्या मंदिर आहे, तिकडे पण जाऊया. प्लस अजून एक दोन मंदिर आहे, तिथं पण जायला भेटेल, तिकडे पण जाऊया. कारण की महाशिवरात्री आणि आपले हर हर महादेवांचं मंदिर आपल्या बरेचसे ठिकाणी असतो. तर असं एक दोन ठिकाणी एक म्हणजे आपण कुठेही जा, महादेव तर प्रत्येक ठिकाणीच आहेत. पण आता काय मंदिर आहे तर जावावंच लागेल आणि मी जाणार आवर्जून, कारण की मला असं आवडतं मंदिरात वगैरे जायला. तर इथं या साईडला बॅनर्स लागलेले आहेत महाशिवरात्री शुभेच्छा देताना सर्व. आणि हे आहे ट्रॅक, या साईडला तुम्ही हे बघा, इकडून ट्रॅक लाईन आहे, ही ट्रॅक येते इथून डोंबिवलीवरून ट्रॅक येतोय आणि हे जाते दिव्याला. आणि या साईडला आमचं गाव आहे म्हातार्डी, दातिवली गाव, आणि दातिवलीच्या बाजू तुम्हाला म्हातार्डी गाव बघायला भेटणार आहे. सो ही ट्रॅक आहे आणि इकडून निघते. आता ही ट्रेन चालली आहे पनवेल साईडला, कारण की दातिवली स्टेशनवरून ती ट्रेन जाते पनवेल साईडला. कुठे कुठे जाणार आहे आणि मंदिरात बापरे बाप जामच गर्दी दिसते. पहिला ट्रॅक क्रॉस करूया, मग नंतर ब्लॉग कंटिन्यू करूया, कारण की इथे खूप सारे ट्रेन्स येत असतात आणि लोकल तर कंटिन्यू चालू असतात. थांबा रे, ट्रॅक क्रॉस करून आलो. ट्रॅक क्रॉस केल्याच्या नंतर इथं आपल्याला RPF बघायला भेटतंय, कारण की एवढी पब्लिक असते ना, मग त्यासाठी इथं महाराष्ट्र पोलीस सुद्धा आणि RPF railway police सुद्धा आपल्याला बघायला. काय बंधू लोक एवढा लवकर डबल फेरी का? हा या साईडला आहे बघा, इकडं तुम्हाला या साईडला RPF वाल्यांनी ही सेवा खूप चांगली केली आहे यांनी, की RPF वाले इथे क्रॉसिंग करण्यासाठी आहेत. म्हणजे जी पण लोक येतात, आपले गावातले मंडळी असलो किंवा दिव्या स्टेशनच्या आसपासची शहरातली लोक असू दे, सिटीमधली, ते सर्व क्रॉसिंगच्या टायमाला इथं बरोबर कामं करतात. तर ते खूप चांगलं केलेलं आहे या साईडला. तर आपण आता जाऊया मंदिरामध्ये. हे बघा या साईडला मंदिर परिसर आहे. तर इथं आल्याच्या नंतर यांचं काय चाललंय? इथं कोणला मोबाईल पाहिजे?
त्याला मोबाईल पाहिजे.
माझ्या मोबाईल तो देता त्याला. पहिला मंदिरात जाऊ, पाया पडू त्याला. मोबाईल पाहिजे. ही चालली दिव्याला ट्रेन. तर हे बघा हा मंदिर परिसर आहे आमच्या म्हातार्डीचा, म्हातार्डेश्वर, जिथे आपण नेहमी येत असतो. तर आज तुम्ही ब्लॉगच्या माध्यमातून, महाशिवरात्रीच्या माध्यमातून हे तुम्हाला पूर्णपणे बघायला भेटणार आहे. ए चला चला. हा लोकेशन जो आपण बघतोय मंदिराच्या साईडला, इथून या साईडून आपण ना वॉक करून येतो आणि वॉक करून आल्याच्या नंतर इथे दहाव्याचा कार्यक्रम होतो. दहावे तेरावे जे पण काय सर्व गोष्टी होतात ते इथं आपल्याला इथं <clears throat> कार्यक्रम होतात. म्हणजे या लोकेशनवरती इथं केस काढण्याचे, म्हणजे आपण जेव्हा टक्कल करतो दहाव्याला तर त्या टायमला इथे प्रोसेस होते. आणि हा पाणी इथून वाहत जातो, मोठ्या खाडीत वाहत जातो इकडून. तर हा पूर्ण या साईडला आहे आणि पावसाळ्यामध्ये हा पूर्ण भरलेला असतो परिसर. त्याच्यामुळे इकडच्या गव्हर्नमेंटनी म्हणजे जे नगरपालिकेने हा पूर्ण टेपावर, नाही तर आम्ही जेव्हा चालत यायचो ना तर हा टेपा म्हणजे माझ्या कमरेच्या खाली असेल एवढा उंच होणार, म्हणजे कमरेच्या वरती एवढा मोठा एक कॉन्क्रीटचा रस्ता बनवला आहे. आणि कॉन्क्रीटच्या रस्त्यावरून म्हणजे इथे येण्यासाठी खूप चांगलं आहे. आणि लाईन पाहू शकता तुम्ही, समोर एवढी लाईन आहे ना, बापरे बाप, एवढी लाईन आहे, तर कसं चालता येईल काय येईल बघूया. आता शॉर्टकटच मारायला लागेल वाटतं. जाम लाईन आहे, जाम म्हणजे जामच लाईन आहे, खरोखर खूप लाईन आहे. तर चला आता आपण काय क्रिशू?
इथून गणपती विसर्जन करतात.
नाही नाही, गणपती विसर्जन त्या साईडला करतात, त्या साईडला गणपती विसर्जन करतात. आणि हा ट्रॅक पॉईंट आहे. शाळेत जाताना आमची आठवण आहे, जेव्हा आम्ही दिव्यावरून ट्रेन पकडायचो डोंबिवलीला जायला, हा मंदिर दिसत राहायचा. खूप मजा यायची लहानपणीचं बघायला. पण आता या मंदिरात येतोय आपण. चला आपण जाऊया, पहिला दर्शन करून घेऊया, लाईनी जाऊया, शॉर्टकट मारूया, काहीतरी करूया. चला मंदिरात आलो आणि मंदिरात आल्याच्या नंतर या साईडला तुम्हाला बघायला भेटेल नंदी महाराज, जे स्वयंभू नंदी महाराज बघायला भेटेल. आणि त्या साईडला गणपती बाप्पाची मूर्ती आहे. बघा या साईडला तुम्हाला गणपती बाप्पाची मूर्तीच म्हणजे ते पण स्वयंभू आहे. आणि हे मी लहानपणापासून बघतो, म्हणजे मला तरी ॲटली इथं 25 वर्षापासून हे बघतोय, पण याच्या अगोदरपासून जे आपले आजोबा वगैरे किंवा जे आपली जुनी पिढी असेल त्यांना सर्व माहिती आहे मंदिराचं की हे सर्व स्वयंभू कसं आहे हे बघा प्रॉपर. आणि जेव्हा आम्ही शाळेतून यायचो ना तेव्हा इथं पाया पडण्याचं, हे आता काही वर्ष झाले जेव्हा हे कटारा वगैरे प्रॉपर बनवलं आहे. तर याच्या अगोदर फक्त या साईडला गणपती बाप्पाचा पाया पडायला होता आणि या साईडला नंदी महाराज होते. बघा नंदी महाराजाचा तुम्हाला मी सेम दाखवतो. हे बघा इथं नंदी महाराज आहेत, चेहरा बघा तुम्हाला सेम टू सेम नंदी महाराज दिसतील. बघा नंदी महाराज दिसतात का नाही सेम. आणि हे आतमधला मंदिरातली गर्दी, आज महाशिवरात्रीच्या निमित्ताने बरीचशी गर्दी आपल्याला बघायला भेटते. पूर्णपणे गर्दी भरलेली आहे. आपण आता जाऊया आतमध्ये पाया पडण्यासाठी. चला मंदिराच्या आतमध्ये आलो आणि आतमध्ये आल्याच्या नंतर इथे आपल्याला होते आपले भोले भंडारीचं म्हणजे महादेवाचं दर्शन. हे इथं बघा शिवलिंग तुम्हाला बघायला भेटतंय. आणि हा वरतून कलश असताना कलशमधून थेंब थेंब कधी पण तुम्ही बघा दूध असेल किंवा जल असेल ते याच्यावरती थेंब थेंब पडत असतं. पण याची स्टोरी काय आहे ते नक्की तुम्ही यूट्यूबला सर्च करून पाहू शकता. त्याच्यावरती तुम्हाला हिस्ट्री आहे का कलशवरती थेंब थेंब का पाणी किंवा जल जेव्हा पण आपण प्रसाद असेल ते कलशवरती आपल्या शिवलिंगवरती का पडतं, त्याची हिस्ट्री खूप मोठी आहे. सो आपण आता हे इथून दर्शन करून घेऊया, तुम्ही पण दर्शन घेऊन घ्या. नमः पार्वती पते हर हर महादेव. म्हातार्डीवरून निघालो आणि म्हातार्डीवरून निघाल्याच्या नंतर आपण आता आलोय बागदेवचं दर्शन करण्यासाठी. बघा या साईडला पाहू शकता तुम्ही, हा मंदिर परिसर आहे बागदेवचा. हा आपला दिवा स्टेशन समोर तुम्हाला दिसत असेल इकडे बघा, हा दिवा स्टेशन आहे. या साईडला हा दिवा स्टेशन आणि ठीक आहे दिवा स्टेशनच्या साईडला इकडे डोंबिवलीला जाणार ट्रेन. आणि हे बागदेवाचं मंदिर आहे, जागरूक देवस्थान आहे. आणि हे जे देव आहेत ना त्यांची माझे जुने जे ब्लॉग आहे त्याच्यामध्ये तुम्हाला बघायला भेटला असेल, कारण की हा देवस्थान खूप जागरूक आहे. त्याच्यानंतर बागदेवांची महिमा एवढी आहे का इकडचे जे आपले दातिवली गावातले जुनी पिढी होती, रहिवासी होते गावातले, त्यांना माहिती आहे, कारण की तेव्हा रोड वगैरे नसायचे आणि लोक लाईनीतून म्हणजे आपल्या ट्रॅकमधून चालत यायचे. ट्रॅकमधून चालत येण्याच्या नंतर खूप रात्री कामा वगैरे वरून असायची किंवा कधी मुंबईला जायची, काय त्यांचा धंदे वगैरे. त्या टायमाला एवढा कोण काय आपल्याला बिल्डिंग लाईन नव्हती, कन्स्ट्रक्शन लाईन नव्हती, कामधंदा नव्हता, तर लोक मुंबईला जायची, काम मच्छी बिच्छीवरती जायची. तर रात्रीची लोक यायची, तर त्या टायमाला रात्रीचे कोणाला भीती नको वगैरे, हा देव स्वतः सर्वांच्या पाठीशी यायचा. आणि अशी स्टोरी खूप आहेत जे आपले गावाली लोक सांगतात. आणि कसं असतं माहिती आहे का, जागृत देवस्थान म्हटलं का बागदेव हे पण अवतारच आहेत आपले भोलेचे. सो आपण आता जाऊया आतमध्ये दर्शन करण्यासाठी. हे बघा इकडे या साईडला पाहू शकता तुम्ही. चला, जशी म्हातार्डीला गर्दी तशी इकडं बागदेवाला सुद्धा आपल्याला गर्दी बघायला भेटते या साईडला. आणि थोडीशी गर्दी कमी झाली आहे कारण की वाजलेले 6:15 वाजत आलेले आहे. बघा या साईडला पाहू शकता 6:15 वाजत आलेले आहे आणि गर्दी थोडीशी कमी झालेली आहे. तर आपण जर चाललोय आणि इथे सर्व आपली गँग आहे इकडं. चला पहिला तुम्हाला दर्शन केलं असता का रे? ए डोंबिवली ती कुठं आहे? मोठी कुठे आहे? घरी आहे का? एक्झाम वाटते तिचे, ट्युशन चालू आहेत का? चला इकडं दर्शन करून घेऊया आपण पहिला, नंतर यांची सर्वांची मुलाखत जरा घेऊया. कोणी किती किती खिचड्या खाल्या ना, कुठे कुठे जाऊन मंदिरावर ना रे, कुठे कुठे खाऊन आल्या? कुठले? अरे एवढं दिसत होतं सोबत कोण नव्हतं दिसत का सांग? अरे मग रोज रोज होतो आम्ही, विचार रोज. चला या साईडला आपण आता बघतोय जागरूक देवस्थान बागदेव आणि हे फुलांचं डेकोरेशन केलेलं आहे बघा या साईडला पाहू शकता तुम्ही फुलं. आणि आपली गावातलीच मंडळी असते सर्व डेकोरेशन करायला. आणि मी तुम्हाला पूर्ण पहिला राऊंड मध्ये मंदिर दाखवतो तुम्हाला. बघा हा पूर्ण मंदिर आहे ज्याच्यावरती आपण फुलांचा डेकोरेशन करतो दोन्ही साईडला. आणि जसं भोलेंचा अवतार आहे तर इथे दूध आणि जे पण काय आपला <clears throat> दूध पाणी वगैरे असतं ते सर्व आपण पिंडीवरती टाकून आपली जी पण मनाची काय असते, आपण नवस म्हणतो त्याला, ती पूर्ण करायची. किंवा त्याला सुद्धा इकडं डेकोरेशन केलंय, म्हणजे फुलांचं केलेलं आहे. तेव्हा इकडं पाहू शकता तुम्ही बजरंगबलीची मूर्ती इकडं, हे बघा हे दिसतंय बजरंगबलीची मूर्ती आणि पूर्ण फुलांचं डेकोरेशन केलंय पूर्ण या साईडला. तर चला पहिलं आपण पण थोडंसं दर्शन करून घेऊया. या साईडला मंदिर परिसर आहे आणि इथं बसलेले काही ताई लोक जे भजन वगैरे करतात. हे बघा डफली ढोलकी वगैरे घेऊन आलेले आहेत. या साईडला पाहू शकता तुम्ही सर्व. आणि ठीक त्याच्या बाजूला आपल्याला इथं बघायला भेटतं, इथं खिचडी ठेवलेली आहे उपासाची, म्हणजे खजूर आहे आणि खजूरच्या नंतर या साईडला खिचडी ठेवलेली आहे. बघा इथं खिचडीचा टोप आहे पूर्ण मोठा खूप. आणि त्या साईडला बरीचशी आपली गावातली सर्व मंडळी गेलेली आहे आणि तिकडे सुद्धा गावातली मंडळी आहेत.
चला, बागदेवाचं दर्शन घेतला आणि आपण चाललोय अक्षूच्या घरी. अक्षूला झालाय कावीळ नाही झाले, म्हणजे विकनेस आला आणि बरेच दिवस तब्येत डाऊन आहे आणि बिचारी ती एवढी महादेवाची भक्त आहे, पण असं झालंय का तिचा उपवास नाही होऊ शकत, कारण की खूप बरं नाही आहे आणि डॉक्टर्सनी गोळ्या वगैरे दिल्या तर उपवास नाही करू शकत. तर आपण जाऊया. मी तिला सांगितलं नाही घरी येतोय आणि त्यांचा बिल्डिंगचा फ्लोअर जरा मला कन्फ्युजन होतो, किती नंबर रूम आहे, किती नंबर रूम आहे, शोधावं लागेल. थांबा. हा, तर आपण आता आतमध्ये जाऊया, तिला माहिती नाही आहे, पहिला आतमध्ये जाऊया, बघूया काय करते की बिचारी झोपली असेल. थोडंसं सरप्राईज देऊया नाही का आपण. काय रे एवढा वेळ? हे तू नको बघू, तू नको बघू, चावायला येईल.
आता तोंड दाखवायला आले. उगी जाऊन चावला.
चाव चाव, उलटा तुला चावेल ती. एवढा वेळ लागतो का डोर खोलायला?
तोंड वेळ आलं, आता सुटलो.
तुला तोंड धुवायची घरातले घरात गरज काय? शी काल पाटले बघा ही, म्हणजे माझे लेवल झाले आता, बरं वाटते मला.
तोंड बघतो का माझा?
यस
आजारी एवढे दिवस विसरला का तुम्ही?
ना. <laughs> बिचारीला बरं नाही. काय आलं काय तुला? तोंडातून नाही बोलत, मेसेज बोलशील मग लोकांना का मेसेज दाखवू मी? विकनेस आला पण माहिती नाही काय झालं, कावील झाली असं वाटतंय, पण कावील पण नाही डॉक्टर बोलत.
कावीळ नाही झाले, मला भूक लागते, खातो मी.
अरे यार, याला तर बरं नाही बोलत. मग तू बरोबर आहेस, ज्या माणसाला भूक लागते ते त्याला बरोबरच असते.
अरे भूक लागते म्हणजे मी खातो, पण मग तो हे झालाय ना, इकडे जळतं.
तू मला त्या तोंडातून बोलत असतीस ना, म्हणून तुला तोंडात झालंय बिमारी ती लाल लाल. ऍक्च्युली ताप झालाय ला, आपला ताप आला हिला, ताप आलाय ताप.
चुकी चावेला, चुकी चावेला,
आणि ताप आल्याच्यामुळं बिचारीचा ताप, जीभ बी फाटली असेल ना, जीभ या होत्या लाल लाल होते जीभ.
ताप आलाय, लाल लाल झाले
आणि तुला हॅपी बर्थडे ऍडव्हान्स मध्ये.
अजून किती महिने आहेत?
अरे मग ऑगस्ट मध्ये आताच देऊन ठेवतो ना, महाशिवरात्रीच्या तुला वाढदिवसाची खूप खूप शुभेच्छा.
हार्दिक शुभेच्छा तुला पण.
बिचारीने आज उपवास नाही केला, नाही तर दरवर्षी करते नाही का.
आज मंदिरात जायचं होता, मंदिरात जायचं होता.
मी तुला फोन केलेला बरं चल.
दुपारी कुठं मी अशी होऊ,
3-4 दिवस झाले बिचारीची तब्येत डाऊन आहे रे.
झोपूनच काढते मी.
लोक दुवा करा, भोले बाबा लवकर बरा करीला. मग माझे कान खायला माझी मोकली डोकं खायला.
मी कुठे बाहेर पण फिरत नाही माहिती आहे, घरीच असतो.
तिकडं अमित शहाचा भजन चालू आहे इथं.
हे पक्या, thank you Mac, मला आणल्याबद्दल, मला आणल्याबद्दल thank you so much.
हे बघ, नाही नाही बिच बोलू नाही शकत. आई शपथ काय बोलतोय. तुला सरप्राईज कसा वाटला माझा सरप्राईज?
एक नंबर, एक नंबर. फ्लावर्स मला खूप आवडतात जास्त.
आणि तुला रगत बी आणले मी, बघला गे.
तो रगत तर मला येईलच लोकांचं पिऊन पिऊन.
<laughs> किंडर जॉय बी आणले तुला, म्हणजे कसं टेन्शन नाही ना.
ह्याच्यासाठी मस्त आहे.
बाई बाई बाई.
मला किंडर जॉय लय आवडतं, खूप आवडतं.
खूप आवडतं.
मी स्वतः पण घेऊन खाते.
बरोबर आहे, लहान मुलांना आवडतं आणि तू लहानच आहेस ना, अजून कुठं मोठी झालीस तू, लहानच आहेस.
पिलू तुला पाहिजे सोनू? तुला पाहिजे? तेव्हा ती मला बघते, ती तुला पण पाहिजे बघ.
तिला बी पाहिजे. हे बघा इकडं या साईडला बसले अक्षू आणि इथं सर्व अक्षू तुम्हाला ट्रॉफ्या दाखवतो, थांबा जरा मी. बघा या साईडला इथं ट्रॉफ्या ठेवलेल्या आहेत. हे बघ इथं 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 सेकंड रनर टॉप 2 जेवढे पण आहेत तिथं बघा, इकडं पण आहे, इथं पण ट्रॉफ्या, इथं पण ट्रॉफ्या आहेत, नवरात्रीच्या ट्रॉफ्या, दहीहंडीच्या ट्रॉफ्या. हे बघा इकडं पण आहे. हे झालेला तेव्हा होतो मी मागच्या वर्षी.
शाबास नारी आवड.
हा मला माहिती आहे, हे वाला पण, हे वाला पण माहिती आहे मला, हे ट्रॉफ्या पण माहिती आहे सर्व. इकडे आहेत ट्रॉफ्या, हे पण माहिती आहे, हा तर माहीतच आहे मला. त्याच्यानंतर हे बघा इकडं आहे, ही आपल्या नवरात्रीची ट्रॉफी पण येते. बाबा बघ कशी दिसतं कोलिन बाय इकडं. आणि आता आम्ही मॅचीला गेलेलो डोंगराचे पाड्याला, तलोजा MIDC मध्ये, तिकडचं आहे डोंगराचा पाडा ना.
डोंगराचा पाडा, डोंगराचा डोंगराचा पाड्यात गेलो ना आपण.
चलो आता आपण पण इकडून निघूया आणि थोड्याच वेळात निघूया. थोडासा टाइमपास करतो बोलत बोलत. मला हे बिचारीने आल्यावरती पाणी पण नाही विचारलं माहिती का तुम्हाला, ना मला जेवायला विचारला, ना मला चहा विचारला, ना मग बिस्किट विचारला, काही नाही विचारला.
काय करतोस? त्याला विचारलं पाणी पितोस का?
काय ही अशी मैत्रीण काय कामाची.
याला आल्याला पहिला विचारलं पाणी पितोस का? तो बोलतो नको, तो तू आराम कर.
आई शपथ.
नंतर पाणी मला बोलली तू तरी आण मला प्यायला. तो बोलतो
तुला बोललो साधा पाणी पी, साधा, थंड पाणी नसतं पियाचा ताप आल्यावरती, समजला का?
थंड पाणीच प्यायचं असं ताप आल्यावर, ताप मरतो.
ताप मारतो, ही कुठली भाषा, मरतो ताप मारतो, पाणी पितो. आता आम्ही पण चला ब्लॉग मध्ये तुम्ही कंटिन्यू राहतो.
कुठे चालले तू आता?